लोकच पाहते नाही तर.
हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ पंचेचाळीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर मित्रांनो, पावसामध्ये खूप earning होती. नेमकी आता पाऊस उघडला आहे आणि काल रात्री खूप उशिरा पाऊस चालू झाला, म्हणजे सातच्या नंतर पाऊस चालू झाला. खरं म्हणजे पाऊस ना सकाळी चालू व्हायला पाहिजे, म्हणजे जास्त रेन सर्ज भेटतो. वीस रुपये सर्ज चालू होता रात्री. तर रात्री माझी हजारपर्यंत अर्निंग झाली, पण जर दिवसा आला असता ना दीड एक हजार रुपयेपर्यंत कशी अर्निंग झाली असती. म्हणजे पावसामध्ये काम केल्यावर खूप परवडतं, पावसाची अर्निंग खूप परवडते. आणि इतर वेळेस ना मग कंपनी अशी खूप कमी पैशात काम करून घेते. तर पाऊस असलाच पाहिजे दिवसभर, म्हणजे तेव्हा अर्निंग जास्त होते. तर तुम्हाला मी साईडला दाखवीनच माझी किती अर्निंग झाली होती काल आणि किती रुपये सर्ज भेटत होता मला काल रात्री.
चपात्या करते मी.
तर काल रात्री मी नेमकी माझं ना गाडीचं पेट्रोल संपत आलं होतं, त्याच्यामुळे मी ना लवकर निघून आलो, दहा वाजताच निघून आलो. सी बी एसला ऑर्डर टाकली होती मला डायरेक्ट, इतक्या लांब ऑर्डर घेऊन गेलो होतो मी. कारण शेवटची ऑर्डर ना कंपनी काय करते, लॉग इन राहण्यासाठी पोरांना शेवटची ऑर्डर ना खूप लांबची देऊन टाकते, घरापासून इतकं लांब देऊन टाकतात का तो म्हणजे त्याला पुढचे गिग बुकिंग करावं लागते आणि काम करावं लागतं. त्याच्यासाठी कंपनी अशी शाळा करत असते.
बिस्किट कुठं?
तर सकाळचा बनतो इथे स्वयंपाक, तर चपात्या वगैरे होते आता मस्त छान. आणि आज कशाची भाजी आहे?
थांबा, दाखवते तुम्हाला.
तर आज बनती भोपळ्याची भाजी. भोपळा आहे का?
हा
तर मित्रांनो भोपळ्याची भाजी म्हणती, माझी ना आवडती.
हा, डांगराची खाता का काय?
हम्म. सकाळी सकाळी पोरांना खूप त्रास देऊ राहिले, सकाळीच उठले हे दोघं. आणि इथे मी नवीन स्पीकर आणलाय. तर शिवम काय करत होता, त्याचे बटणं दाबत होता सारखे, इथं इथं बटणं दाबत होता, म्हणून त्याला डायरेक्ट वरती ठेवून दिला आता मी. तर खूप ऑफरमध्ये भेटला आहे मला, चारशे चारशे एकतीस रुपयात आणला आहे फक्त मी. तर साडेपाचशे रुपये किंमत चालू होती याला इन्स्टामार्टवर, तर घेतला आहे आता स्वस्तातला.
कसं काय चिपकलंय ग?
सकाळी सकाळीच त्रास देऊ राहिले पोरं, खूप त्रास देऊ राहिले. आणि वाजले इकडे पावणे दहा. तर टी व्ही लावली इकडे मी. चला रे पोरांनो, तुम्हाला कार्टून लावून देतो इकडे. कार्टून पाहिजे तुला? मोबाईलमध्ये कशाला बघायचं, मोबाईल पागल बनताय हे गाणे.
चमकत अशी डोकं
तर लाईट बंद केली आता मी
डोकं दुखत. हे खिडकीतून उजेड चमकतो.
या खिडकीतून,
हा, हे असं चमकत
डायरेक्ट उजेड येतो इकडे.
असलं ना काही.
तर आम्ही काही घट बसवला नाही, कारण आम्ही बसवत नाही, कारण घरी आमच्या घरी बसवते आई, ते बसवायला लागले मागच्या वर्षी. तर घरी बसवला असं नाही, आता मी नेमकी घरी गेलो नाही आता, तर काल घरी बसवला असं विचारावं लागेल घरी फोन करून. आणि आम्हाला पण बसवायला चालू करायचं आहे, पण थोडा टाईम म्हटलो.
दोन दोन नाही बसवती.
दोन दोन नाही बसवत
घरी कुलदेवाचं बसवलं मग आ- म्हणजे घटने बसवती असं म्हणते, मला नाही माहिती पण म्हणते घरी.
मग बरं जाऊन दे, घरी बसवते आणि इथं आम्ही नाही बसवतो सध्या. बघू नंतर प्रोसेस आमच्याकडे येईल तेव्हा बघू. तर शिजली भाजी, शिजत आली
नाही अजून.
आणि आम्ही इकडे खेळते. तर पोरांना तिकडे टी व्ही लावून दिली.
अवश्य केलंय.
तर आज जायचं आहे अकरा वाजता कामाला. तर काल झाले हजार, पण आज पण हजार व्हावं अशी माझी इच्छा आहे. कारण टायर टाकायचा आहे मला गाडीचा, पण नेमकी मी वेगळीच शॉपिंग करून घेतली सध्या, तर वेगळीकडेच पैसे खर्च झाले माझे.
नुसते शॉपिंग चालू.
तर लई शॉपिंग झाली या आठवड्यात, लई शॉपिंग झाली. कारण कंपनीच ती लालच देऊ राहिली मला ना, नुसते पन्नास रुपये शंभर रुपये डिस्काउंट देऊ राहिली आणि माझे पैसे खर्च करू राहिली. कंपनीला येड्यात काढू राहिली हे स्विगी.
कंपनी देते, तुम्ही काय करता करते?
तर हे काम थोडे ॲप्लिकेशन डिलीट मारायला पाहिजे, म्हणजे काहीच ॲप्लिकेशन ठेवायला नाही पाहिजे शॉपिंगचे मोबाईलमध्ये, म्हणजे तेव्हा पैसा वाचन. कारण हे शॉपिंगची लालच लागली नाही तर शॉपिंगच करू राहिलो. किती आठवडा झाला मी दोन तीन हजार रुपयाची शॉपिंग केली या हप्त्यामध्ये. तर मित्रांनो आता तुम्हाला सांगायचं होतं ती पावसातले सर्च किती भेटला, कालची अर्निंग मी तुम्हाला दाखवतो कशी कशी ऑर्डर पडली. तर चला मित्रांनो दाखवतो मी तुला तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन. तर चला मित्रांनो आता ॲप्लिकेशनमध्ये आलो आहे. तर हे बघा पॉकेटवर क्लिक करतो. तर काल पहिला दिवस होता आठवड्याचा, हे बघा नऊशे सत्त्याण्णव रुपये झाले, तीन रुपये कमी पडत आहे. त्याच्यावर क्लिक केलं ना आपण तर बघू शकता कालचे हे नऊशे सत्त्याण्णव, अठरा ऑर्डर केले होते मी दिवसभरात. ऑर्डर अर्निंग हे बघा सातशे सत्त्याण्णव रुपये आणि इन्सेंटिव्ह भेटला दोनशे रुपये. अजून एक गिग बुक केला असता ना मित्रांनो माझे दीडशे दोनशे रुपये अजून वाढले असते, बाराशे तेराशे झाले असते. कालचे एक गिग घेतला असतं दहा ते अकरा, तर पण मी लवकर घरी आलो त्याच्यामुळं काय माझा इन्सेंटिव्ह इथं अडीचशे आला असता पण भेटला नाही. तर तुम्हाला दाखवतो किती रुपयाचे किती किती ऑर्डरिंग ऑर्डरी मारले होते मी. तर इथं जातो मी फीडमध्ये, तर इथं ट्रिप्सवर जसं ट्रिप्सवर केलं क्लिक करून आपण तर इथं बघा वीकली येतं. तर हे बघा रात्रीची मला नऊ बावीसला ऑर्डर पडली होती ही रुद्राई रोल्स एकशे चोपन्न. तर बघू शकता एकशे चोपन्नवर क्लिक केलं ना हे बघा मित्रांनो ऑर्डर पे चौऱ्याऐंशी रुपये होता, सर्च पे मला पन्नास रुपये भेटला होता, म्हणजे पावसाचे पैसे भेटले होते मला पन्नास रुपये, म्हणजे पंचवीस पंचवीस रुपये दोन ऑर्डरचे मला इथं सर्च पे भेटला होता, कारण मल्टी ऑर्डर होती ही. इथं बघू शकता कस्टमरने वीस रुपये टिप दिली होती तेव्हा एकशे चोपन्न रुपये मला भेटले. याचा रिटर्न पे पण भेटला असता, कारण मी ऑफलाईन गेलो त्याच्यामुळं मला रिटर्न पे काय भेटला नाही, नाही तर एकशे साठ सत्तर रुपये भेटले असते मला काल ह्या ऑर्डरचे. तर बघू शकता तसे दोन ऑर्डरी होत्या. आणि त्याच्यानंतर बघा इथं एक्केचाळीस रुपयाची ऑर्डर होती. हे पावसातल्या ऑर्डर आहे मित्रांनो. हे बघा एक्केचाळीस रुपये ही जवळच होती, वीस एकवीस रुपये ऑर्डर पे, वीस रुपये सर्च पे.
त्याच्यानंतर हे बाय ही एक भेटली होती एकोणपन्नास रुपये सर्च पे, इथं पंचवीस रुपये नाही, एकोणपन्नास रुपये ऑर्डर पे आणि सर्च पे पंचवीस रुपये. तर पंचवीस रुपये पावसाचे रि सर्च पे भेटत होता रात्री. आणि बघा ऑर्डर फक्त मी चार पॉईंट एक किलोमीटर दिली, डिस्टन्स ट्रॅव्हल दोन पॉईंट नऊ म्हणजे सहा एक किलोमीटर दिली होती, तर चौऱ्याहत्तर भेटले. तर रेन ऑर्डरचे खूप पैसे भेटतात. हे बघा, हे ही पण रेन ऑर्डर आहे, रेन ऑर्डर बघू शकता, वीस रुपये सर्च पे, बेचाळीस रुपये ऑर्डर पे. आणि नंतर जेव्हा पाऊस नव्हता तेव्हा सकाळच्या ऑर्डर दाखवतो तुम्हाला. हे बावीस रुपये. हे बघा, जेव्हा पाऊस नसतो ना तेव्हा खूप कमी पैसे देतात. हे बघा सव्वीस रुपये. आणि हे बघा नंतरून पंच्याहत्तर रुपये. हे किती किलोमीटर दिली मित्रांनो बघा, मी लॉंग डिस्टन्स पे अकरा रुपये भेटला, ऑर्डर पे चौसष्ट भेटला. कमीत कमी ही ऑर्डर मी दहा किलोमीटर दिली, इथं नऊ पॉईंट आठ दाखवतो आहे पण दहा किलोमीटर होती. तर हे बघा किती किती फरक पडतो आहे ना, पावसामध्ये खूप जास्त पैसे भेटतात. तर पाऊस असणं खूप आवश्यक आहे, पावसातच जास्त पैसे होतात, त्यामुळे पावसात ऑर्डर करायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवली अर्निंग कशी होती पावसामध्ये. पावसामध्ये खूप पैसा भेटतोय आणि आपण असं रेग्युलर काम करतो ना, कंपनी खूप कमी पैशात काम करून घेते. आणि पाऊस असल्यावर कंपनीला गरज असते, कारण पोरं त्यावेळेस लॉग इन राहत नाही आणि जे लॉग इन राहते त्यांना मग ते सर्च पे देतात, तर हा कंपनीला फायदा होतो. त्याच्यामुळे ना आपल्याला पावसामध्येच ऑर्डर मारायची, पावसामध्ये खूप पैसा भेटतो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.